तर शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आम्ही 2-3 दिवसापासून खूप धडपड करतो आहे आपल्या दाखल्यासाठी. तर आज आम्ही आमच्या स्थानिक कलेक्टर ऑफिसमध्ये आलो आहे मुलुंडला. तर बोललो मी तुम्हाला जसं रात्री काल बोललो की आपण स्वतः एकदा प्रयत्न करून बघूया, नाही झालं तर मग एजंट थ्रू जाणं गरजेचंच आहे, कारण आपले सगळे डॉक्युमेंट्स आहेत. तर समीक्षा पण बोलली आपण एकदा जाऊया आणि आपण आलो आहे आता घाटकोपरवरनं मुलुंडला आलो आहे. गाडीने नाही आलो, गाडी घाटकोपरपर्यंत आली आणि तिथनं मग आम्ही ट्रेनने आलो. इथे काय जवळच आहे कलेक्टर ऑफिस, मी आधी 4-5 वेळा येऊन गेलेलो आहे. तर चला गेलो ना, हे बघा.
डोमेन साईज काय दाखला नाही ते फक्त उत्पन्नाचं दरवर्षी चेंज करायचं.
हां,
डोमेसाईल काय कायमस्वरूपी तर उत्पन्नाचा दाखला दरवर्षी चेंज करायचा.
हे बघा लाईनी बघा मुलुंडच्या ऑफिसमधल्या. चला जाऊया. बघा. तर मंडळी, आपण आलो होतो तहसीलदार ऑफिसला मुलुंडला. आणि मंडळी, आनंदाची बातमी म्हणजे काय माहिती आहे काय, जे काम आपलं एजंट थ्रू जास्त याने होणार होतं ना, नाही अजून आपल्याला दाखला नाही भेटला, पण तो आपण इथे व्यवस्थित येऊन 70 रुपयामध्ये सबमिट केला. तर मस्त झालं आपलं काम, स्वस्तात मस्त. आता दाखला मात्र अजून पुढच्या महिन्यात दिले तारीख 6 ऑगस्टला, तेव्हा पण भेटेल का नाही ते अजून माहीत नाही. तर मॅडम बोलले आज बऱ्याच जणांचं आहे ना, भरपूर जण इथे गर्दी असते कुर्लापासून सगळ्यांचं, कुर्ला वॉर्डाचे सगळे इकडंच ना. पण मंडळी असं असतं, स्वतः केल्याशिवाय फेऱ्या मारल्याशिवाय कामं होत नाहीत. आम्ही आलो स्वतः आणि काम झालं. समीक्षाने सांगितलं आपण स्वतः जाऊन करूया, तर तिचं ऐकलं मी, तर चला बोललो आलं. आणि ॲक्च्युली माझं निघाल्यावर तिचं होणार होतं, पण आता काय नाही, तिने पण तिच्या रहिवाशी दाखल्यासाठी अप्लाय केलं आहे. म्हणजे आधी माझं काढायचं नंतर असं काय नव्हतं, आम्ही दोघांनी एक सोबतच आता अप्लाय केलं आहे ना. समीक्षा, कसा होता अनुभव?
छान.
छान होता. आणि गर्दी पण नव्हती काय?
होती थोडीफार.
थोडीफार होती. आता चला आपलं हां दाखला जेव्हा हातात येईल तेव्हा खरं, ते एक आहेच. पण आलो, बरं झालं, मुलुंडला येऊन आपलं काम झालं. म्हणजे आणि झेरॉक्स वगैरे काय घेत नाहीत, तुमचे डॉक्युमेंट स्कॅन करतात.
नाही घेतात ना आपण लावलेले झेरॉक्स आधी थोडीफार.
आपण लावलेला हा एक बंच असतो, आपण स्वतः एक प्रिपेअर केलेला एक सेट असतो, त्यावर एक फॉर्म असतो, साधा फॉर्म आहे, त्या फॉर्मची फी पण 5 रुपये आहे आणि दाखला सबमिशनची फी आहे 70 रुपये. नंतर सांगतो मी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट दिलेत. चला.
मुलुंड स्टेशनवरून आम्हाला डायरेक्ट फास्ट ट्रेन भेटली घाटकोपर. चला, आमचं काम झालं त्यामुळे आम्ही खुश आहोत. ऊन पण येते, पाऊस पण येतोय. आता मुलुंडच्या कोर्टात होतो तेव्हा तिथे पाऊस भरपूर येत होता. खूप दिवसांनी जरा बाहेर आलो, ट्रेनचा प्रवास. लास्ट टाइम आपण मी तनूला बघायला गेलो होतो ना तेव्हाच केला होता. आणि आता आपण सध्या काय ट्रेनने गावी गेलो नाही, त्याच्यामुळे नाही झाला प्रवास. किती गर्दी आहे बघा भाऊच्या वडापावला. संध्याकाळी फेमस वडापाव आहे घाटकोपरला, भाऊ वडापाव. घाटकोपर स्टेशनच्या अपोजिट साईडला आहे, रेल्वे स्टेशनच्या. किती गर्दी आहे बघा. समीक्षा पण गेले आहे आतमध्ये घ्यायला. आमचा लाल बहादूर शास्त्री मार्ग. संध्याकाळची किती ट्रॅफिक असते, किती वर्दळ असते मंडळी इकडे. चला, सिग्नल सुटलाय, आपण जाऊया. आणि हा मंडळी आमचा अंधेरी घाटकोपरला जोडणारा लिंक रोड आणि ही आमची वर जाणारी मेट्रो घाटकोपर वर्सोवा. इथनं पहिला मी चालत यायचो कॉलेजवरनं. आणि आता समोर दिसतंय ना ते जागृतीनगर मेट्रो स्टेशन. हे बघा जागृतीनगर मेट्रो स्टेशन. इथनं अंधेरी, मरोळ, साकीनाका. तर चला मंडळी, आपलं आता जेवण बिवण झालेलं आहे आणि आपण चाललो आहे आता झोपतोय मस्तपैकी. <laughs> तनू आणि गट्टूला उद्या सुट्टी आहे शाळेला आणि आता झोपायचं. आज मंडळी तुम्हाला काल बोलल्याप्रमाणे आम्ही खरंच स्वतः प्रयत्न केला आणि आम्ही मुलुंडच्या तहसीलदार ऑफिसला गेलो आणि तिथे डॉक्युमेंट जमा केले. कारण जायच्या अगोदर मला थोडंसं वाटतं अरे काय जाऊन फायदा आहे, त्यापेक्षा एजंट थ्रू करूया असं आमच्याही मनात आलं. म्हणजे प्रत्येकाच्या मनात येतंच अरे झंझट, जाण्या येण्याचा त्रास, आणि मग आपण असा कंटाळा खरंच करू नका मंडळी, आपले खरंच खूप पैसे वाचतात. तर मंडळी आपल्याला रहिवाशाचा दाखला काढण्यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स लागतात, एकदम सिम्पल थोडेफार डॉक्युमेंट्स लागतात, काही जास्त नाही. Aadhaar card, PAN card तर तुमच्याकडे असतंच. त्याच्यानंतर मतदानाचं ओळखपत्र, Original ration card, मी जे जे डॉक्युमेंट सांगतो ना ते सगळे, Ration card झालं, त्याच्यानंतर तुमच्याकडे लाईट बिलाचा पुरावा, 15 वर्षाचा लाईट बिल असतील तर प्रत्येक वर्षाचं एक एक लाईट बिल, किंवा ते नसेल तर मग बँकेचं स्टेटमेंट प्रत्येक वर्षाचं एक एक, म्हणजे 15 वर्षाचं स्टेटमेंट, असं सलग नको आहे पण एक एक वर्षाचं, वर्षातल्या एक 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 दिवसाचं असलं तरी चालेल. त्याच्यानंतर मग तो येतं काय तुमचं 10वी 12वीचं मार्कशीट, म्हणजे पहिली ते 10वी कुठलंही तुमच्याकडे रिझल्ट असला पाहिजे त्याचा. त्याच्यानंतर शाळा सोडलेल्याचा दाखला, ड्रायव्हिंग लायसन असलं तर ते, कारण जर तुम्ही रिक्षाचा बॅच काढण्यासाठी जात असाल तर तुमच्याकडे रिक्षाचं ड्रायव्हिंग लायसन असणं जरुरी आहे. या सगळ्याच्या झेरॉक्स एक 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 सेट करून वेगळा सेट बनवायचा आणि तिकडे जाताना प्रत्यक्षात सगळे डॉक्युमेंट्स आहेत ते ओरिजिनल न्यायचे, कारण आपले सगळेच्या सगळे डॉक्युमेंट्स आहेत ना स्कॅनिंग होतात. तर स्कॅनिंग होतात आणि फॉर्मची फी 5 रुपये आणि आमच्याकडनं 70 रुपये त्याची फी, जी दाखल्याची फी आहे ती 70 रुपये घेतली. तर असं एकंदरीत आहे मंडळी. आता ते त्यांनी सांगितलं महिनाभरात 6 ऑगस्टची तारीख दिली आहे, पण मला नाही वाटत 6 ऑगस्टला भेटेल आपलं, पण आपण त्या त्या दिवशीसुद्धा जाऊन बघूया. पण हां, वेळ लागतो मंडळी, या सरकारी कामांमध्ये थोडासा वेळ लागतो, पण मला 2-3 वेळा अनुभव आला आहे, आपण स्वतःचं ते काम केलं ना तर स्वस्तात देखील होतं आणि त्याची माहिती देखील आपल्याला भेटते. तर असा सगळा दिवसभराचा प्रवास होता. आम्ही गेलो होतो मुलुंडला आणि त्यानिमित्ताने कोर्टसुद्धा बघितलं, आपलं दंडाधिकारी कार्यालय पण तिथंच आहे ऑफिस, तिथे बघितलं. त्याच्यानंतर तिथे पाऊस पडला, घरी आलो, सगळा मस्त प्रवास झाला, असं छान वाटलं. तर चला मंडळी, तुर्तास तरी आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबू, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.